भोळी, बाई मी भोळी ग भोळी ग, बाई मी भोळी ग भोळी ग. आणि शेवटचं आता भारुड असं आहे. माय म्हणे माझी गोपी रोड झाली, माय म्हणे माझी गोपी रोड झाली, तर माय म्हणे माझी गोपी रोड झाली, बाय म्हणे माझी गोपी रोड झाली, माय म्हणे माझी गोपी रोड झाली. काय म्हणे? गोपी. गोपी म्हणजे काय हो देवा? गोपी म्हणजे आपल्या पोटची लेक, म्हणजेच पुन्हा भक्ती. गोपी रोड का झाली? अहो काय हडकुळी आली होती का सांगू? हा, जन्माला आली तेव्हा होती कणग्या एवढी, मग ती हडकुळी का झाली? माय म्हणे माझी गोपी रोड झाली, आता माय म्हणे माझी गोपी रोड झाली, गोपी रोड झाली आणि गोपी रोड झाली. हो ए बाबा, तुझ्या पायाला काय काय लागलं बघ. कणग्या एवढी होती माझी गोपी. अरे सारखी दृष्ट लावतो का रे गोपीला तू? माय म्हणे माझी गोपी रोड झाली, माय म्हणे माझी, माय म्हणे माझी गोपी रोड झाली. वाढेल तेव्हा ती आता होईल केवढी? हा, जन्मली तेव्हा तुम्ही म्हणता कणग्या एवढी होती ना, आता वाढत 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 जाईल तेव्हा कधी काय तुझ्या एवढी होईल, म्हणजे हत्ती एवढी. हा, हत्ती एवढी. मग काय रे दृष्ट लागली रे, कोणाची दृष्ट लागली? आण जरा पोतभर मिरच्या घेऊन ये दृष्ट काढायला. माय म्हणे माझी गोपी रोड झाली, तर माय म्हणे माझी गोपी रोड झाली. हो, 12 खणाची शिवली चोळी. बघा कसे अंक घेतलेले आहेत. नवविधा भक्ती, नवखण, आता हे 12 खण आलेले आहेत. 12 खणाची शिवली चोळी अन उरी पुरे ना म्हणून लावली दोरी. ह, कळलं की नाही? माय म्हणे माझी गोपी रोड झाली, आता माय म्हणे माझी गोपी रोड झाली. हो, असे 8 हातांचा शिवला परकुर, 8 हातांचा शिवला परकुर माझ्या गोपीला, माझ्या लेकीला शिवायला नको का? 8 हातांचा शिवला परकुर आणि 16 हातांचा नाडा. अहो 16 हातांचा नाडा, हा परकुर एवढा 16 हातांचा नाडा, तरी माझ्या गोपीच्या कमरला एकच येढा. काय 16 हातांचा नाडा आणि गोपीच्या माझ्या कमरेला एकच येढा.
माय माझी गोपी रोड झाली, माय म्हणे माझी गोपी रोड झाली, आता गोपी रोड झाली आणि गोपी रोड झाली, गोपी रोड झाली. 36 बैलांचा झुकला गाडा. हा, ऐकलं का? 36 बैलांचा झुकला गाडा अन गोपी बसली तुटला नाडा. Bye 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 bye. माय म्हणे माझी गोपी रोड झाली, आता माय म्हणे माझी गोपी रोड झाली अन गोपी बसली तुटला नाडा. अरे अरे अरे, काय हे, काय दृष्ट लावता काय माझ्या गोपीला? हा, माझी गोपी रोड कशी झाली? एका जनार्दनी गोपी मिळाल्या, एका जनार्दनी गोपी मिळाल्या, जन्म मरण रहित झाल्या. जन्म मरणाच्या फेऱ्यातून चुकवावं म्हणून तर हा सगळा अट्टाहास रे बाबा. सगळ्या गोपी मिळाल्या. एकनाथ जनार्दनी काय म्हणतायत? जन्म मिळण्याच्या ह्या ज्या काही फेऱ्या आहेत चुकल्या कशाने? भक्तीचा शृंगार. अहो ऐकताय नव? भक्तीचा शृंगार कसा करावा? लेकीसारखा करावा. लेकीला ज्या पद्धतीने आपण वागवतो त्या भक्तीचा शृंगार करावा. ग ग ग ग ग माय म्हणे माझी गोपी रोड झाली, आता माय म्हणे माझी गोपी रोड झाली, गोपी रोड झाली आणि गोपी रोड झाली हो.